गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या शांतता समितीच्या बैठकीत डीजे वाजवण्याच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष शिवशंकर राजळे यांनी प्रशासनासमोर ठाम भूमिका घेत स्पष्ट शब्दामध्ये इशारा दिला. डीजे वाजवायला तुम्ही परवानगी द्या अथवा देऊ नका, आम्ही मात्र डीजे वाजवणारच. हवं तर आजच आम्हाला आत टाका, आमच्या भावना तीव्र आहेत, आवाज मोजण्याचं मशीन आणलं आहे, तुम्ही आवाज तपासा, असं संतप्त स्वरात ते म्हणाले. त्यांच्या वक्तव्यामुळे उपस्थितांमध्ये क्षणभर तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं.
बाहेरून लोक येतात, म्हणजे सुट्ट्यांच्या निमित्ताने मढी, मोठा, भगवानगड, वृद्धेश्वर अनेक ठिकाणी लोक येतात. त्या ठिकाणी तुम्ही पोलीस चौक्यांची उभारणी करा. पुजारी साहेब, मागच्या वर्षी मी सांगितलं होतं पोलीस चौक्या परमनंट पाहिजेत. हे जशा आपल्या गणपतीत जशा चोऱ्या होतात ते तशा तिथं अमावस्याला होतात, पौर्णिमेला होतात, ते अजून तो प्रश्न सुटलेला नाही. हे प्रश्न कधी सुटायचे मग? म्हणून तर आम्ही तीनदा तीनदा हा विषय काढतो ना. तर आमची विनंती आहे तुम्हाला, आता डीजे बद्दल सगळे बोलले, मी काही जास्त रिपीट करत नाही, पण तो डीजे वाल्यांच्या भावना तीव्र आहेत, म्हणजे दोघांचे आहेत, डीजे वाल्यांच्या पण आणि गणपती मंडळवाल्यांच्या. तर त्याच्यामध्ये तुम्ही ते डेसिबलचं ते मशीन आणलंय काउंटिंगचं, ते लावून तुम्ही आम्हाला परवानगी द्यावी, आणि नसले देणार तर आम्ही वाजवणारच. स्पष्ट सांगतो साहेब, आम्ही वाजवणार आहोत. तुम्हाला काय आज आजच तुम्ही आम्हाला आठ टाका टाकायचं असं आम्ही.
गणेशोत्सवाच्या विविध कामांबाबत चर्चा झाली असली तरी डीजेवरून सर्वाधिक वाद रंगला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डीजेला परवानगी मिळावी यासाठी मंडळ कार्यकर्त्यांसह काही राजकीय नेत्यांची पाठराखण असल्याचं स्पष्टपणे जाणवत होतं. प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला, मात्र पोलिसांनी त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. बैठकीदरम्यान पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी प्रशासनाची भूमिका ठाम शब्दामध्ये स्पष्ट करत सांगितलं की डीजे वाजवण्याला परवानगी नाही म्हणजे नाहीच. कायद्याच्या कक्षेत आल्यावर कुणालाही सोडलं जाणार नाही. पारंपरिक वाद्य वाजवा, पण डीजे वाजला की तो थेट जप्त केला जाईल. भले पहिल्या दहा दिवसात न जमलं तरी अकराव्या दिवशी सुद्धा कारवाई अटळ राहील. डेसिबल यंत्र पोलीस ठाण्यामध्ये उपलब्ध आहे. विनंतीपूर्वक सांगतो, डीजे वाजवू नका, अन्यथा कठोर कारवाई होईल. त्यांच्या या इशाऱ्यामुळे डीजेवाल्यांवर देखील मोठा धाक बसल्याचं जाणवलं.
उत्सवामध्ये परवानगी दिलेली नाही. तसेच माननीय उच्च न्यायालयाचे आदेश असल्यामुळे तसेच माननीय पोलीस महासंचालक सो यांच्याकडून डीजेसाठी परवानगी नसल्याचे कळवल्यामुळे आपण प्रथम मीटिंग घेऊन सर्व गणेश भक्तांना कळवण्यात आलेले आहे. तसेच कारण डीजेमुळे जे नुकसान होते, काहींचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झालेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये तशी कुठे घटना घडू नये त्या अनुषंगाने आपण अगोदर कळवलेले आहे. तसेच लेझर लाईट जे आहे ते अपायकारक आहे. त्या लेझर लाईटमुळं डोळ्याला इजा होऊ शकते, ती पण आपण वापरणार नाही, त्यासाठी सुद्धा परवानगी नाही आहे. तसेच गुलालमध्ये रंग मिश्रित रांगोळी मिश्रित गुलाब किंवा गुलाल किंवा केमिकलयुक्त गुलाब नसावा, त्याची काळजी तुम्ही घ्या. गुलाब गुलाल वापरा, परंतु त्याच्यात इजा होणार नाही याची काळजी आपण गणेश मंडळाने घ्यावी. आणि ध्वनी प्रदूषणाबाबत उच्च न्यायालयाचे जे नियम आहेत ते आपण पाळावेत. तसेच तसेच एम एस सी बी आणि नगर परिषद यांच्याकडून जे काही रोड संबंधी आपल्या सूचना येतील त्याप्रमाणे आपण त्यांना विनंती करणार आहे ते दूर करण्यासाठी. तसेच वेळेमध्ये गणपती विसर्जन करावे आणि वेळेमध्येच ते संपवावे अशी सर्वांना विनंती आहे.
या बैठकीमध्ये खंडित वीज पुरवठा, पथदिव्यांचा अभाव, रस्त्यांवरील खड्डे, सार्वजनिक शौचालयांची गैरसोय आणि मिरवणुकीच्या मार्गावरील अडथळे यावरही चर्चा झाली. पालिका अभियंता विशाल मडवई यांनी पथदिवे आणि सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित करण्याबाबत लवकरच कारवाई केली जाईल असं सांगितलं. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी गैरहजर राहिल्यानं नाराजी व्यक्त झाली. शहराच्या मध्यवर्ती असलेल्या जुन्या बसस्थानकावरील शौचालयाचा प्रश्न विशेषतः ऐरणीवर आला. यावेळी आमदार मोनिका राजळे यांनी सर्व गणेश मंडळांना उत्सवाचं पावित्र्य राखण्याचं आवाहन करताना मंडळ परिसराची स्वच्छता अबाधित ठेवावी असं सांगितलं. गर्दी वाढणार असल्यानं स्वच्छतेला प्राधान्य द्या, आदर्श मंडळांचा प्रशासनानं गौरव करावा, तसेच रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी प्रत्येकानं स्वतःहून पुढाकार घ्यावा असंही त्यांनी नमूद केलं. त्यांनी पालिकेला फिरत्या शौचालयांची सोय करण्याचे निर्देश दिले. त्याचबरोबर पाथर्डी आगारातील बसेस कोकणात पाठवल्यामुळे तालुक्यातील गणेशोत्सवात अडथळा येणार नाही याची काळजी घेण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं.
ठिकाणी केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची की लाईट, आता सगळ्यांनीच म्हणलं, मी ते रिपीट करत नाही, परंतु स्ट्रीट लाईट जे म्हणतात सत्तर ऐंशी टक्के नव्वद आहे, पण हा रुटीन भाग आहे, हा काही गणेशोत्सवाला म्हणून करायचा नाही, तुम्ही कायम ते केले पाहिजे. बंद पडलेले जे आहे ते सगळं तुम्ही आयडेंटिफाय करा, ते तातडीने येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये दुरुस्त झाले पाहिजे. गणपतीचं आता आगमन आपलं लवकरच आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागात आता सगळं शहरातच बोलले, पण ग्रामीण भागातही गणपती बसतो, त्यांनी जरी या ठिकाणी अडचणी नाही मांडल्या, परंतु तिथली जी काही व्यवस्था असेल, पेट्रोलिंग असेल, ग्रामीण भागात लाईट मोठ्या प्रमाणावर जाते. विशेषतः या दहा दिवस संध्याकाळच्या महिला ग्रामीण भागातील सुद्धा शहरामध्ये आरास बघायला किंवा गणपती बघायला येतात, तर त्यामुळं तिथली स्वच्छता गणेश मंडळाची, माझी गणेश मंडळाकडून अपेक्षा ही आहे की आपण मोठ्या धूमधडाक्यात हे उत्सव साजरे करतो, बसवतो, पण तिथं जी काही पूजा अर्चा, पावित्र्य, स्वच्छता, जो आपला रोजचं निर्माल्य असतं, हार असतो, दुर्वा असतात, प्रसाद असतो, तो कुठंतरी एका ठिकाणी आपण केला पाहिजे, दिला पाहिजे. नाही तर आम्हाला सगळ्यांनाच आरतीला बोलवतात, आम्ही सगळेच आरती देतो, सगळीकडे जातो. आता तर पालिका निवडणूक, त्यामुळे सगळ्यांची शंभर टक्के उपस्थिती त्यामध्ये असणार आहे. सगळ्या सगळ्यांना त्यांना सगळ्यांना सगळ्या वर्गाने द्यावं लागणार आहे.
हा भाग जरी सोडला, परंतु जसं आरतीला गेल्यानंतर गुलाल एकीकडं, हार एकीकडं, गणपतीच्या सोंडेवर मोदक, त्याला मुंगळे लागलेले, हे कृपया कुणी करू नका. हा काही याचा नाही, तुम्हाला वाटत असेल हा काय मुद्दा मांडला, पण जे आम्ही बघतो तर ज्या भावनेनं आपण हे सगळे उत्सव साजरे करतो तिथली स्वच्छता राखणं सुद्धा हे गणेश मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी ठेवलं पाहिजे. नाही तर ते ताट सुद्धा दहा दहा दिवस घासत नाही, बसवताना ते ताट आणि ते कापूर आणि तेच तांदूळ, तर ही स्वच्छता सुद्धा आपली जबाबदारी आहे ना. मला तर वाटतं प्रशासनाने जसे मला वाटतं बक्षीस आपण दिलं जातो, जसं आपल्या तालुक्यामध्ये आदर्शवारीला आदिनाथ महाराजांना महाराष्ट्रात गौरव जातो, तसं आपल्या शहरामध्ये स्वच्छ, सुंदर, शिस्तप्रिय जे असं गणपती मंडळ असेल त्याला प्रशासनाने त्याचं कौतुक या ठिकाणी एखाद्या दिवशी केलं पाहिजे. म्हणून माझ्या ह्या काही अपेक्षा आमच्या सर्वांच्याच आहेत, रोडच्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत विशेषतः सी सी टी व्हीचा मुद्दा प्रत्येक वर्षी येतो. पालिकेला मला वाटतं एक वर्ष आपल्याला डी पी डी सीमधून तीस पस्तीस लाख नगरपालिकेला सी सी टी व्हीसाठी दिले होते, ते बसवले होते. नंतर दोनशे बावीसचं काम सुरू झाल्यावर त्याच्यात वायर वगैरे तुटल्या, ते बंद झाले. त्या काळात चोऱ्या पकडल्या गेल्या. परंतु मला असं वाटतं आता पालिकेकडं आहे निधी बसवलाय, टेंडर केलं, पण आता तरी काही लगेच व्हायचं नाही, परंतु तात्पुरती या दहा दिवसात काय व्यवस्था आपल्याला करता येईल. मला वाटतं आता माझ्या येण्या अगोदर पुजारी साहेबांनी.
पोलीस उपनिरीक्षक संदीप ढाकणे यांनी प्रास्ताविक केलं तर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी आभार मानले. अखेरच्या क्षणापर्यंत डीजे वाजवण्याचा मुद्दा बैठकीत केंद्रस्थानी राहिला. एका बाजूला गणेश मंडळांचे कार्यकर्ते आणि राजकीय नेत्यांचा दबाव तर दुसऱ्या बाजूला प्रशासनाचा ठाम इशारा, या दोन्ही गोष्टींमुळे आगामी गणेशोत्सवात पाथर्डीत नेमकी परिस्थिती कशी राहील याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. या बैठकीस आमदार मोनिका राजळे यांच्या समवेत तहसीलदार उद्धव नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश उगले, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, पालिका अभियंता विशाल मडवई, गटविकास अधिकारी संगीता गर्जे, वीज वितरण कंपनीचे मयूर जाधव आदी अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.